दुष्काळी अनुदान वाटपात शेतकऱ्यांचे पैसे लाटणाऱ्या दोषींवर कठोरात कठोर कारवाई करा, आमदार बबनराव लोणीकर. जालना जिल्ह्यातील नुकसान भरपाई घोटाळ्याप्रकरणी बबनराव लोणीकर विधानसभेत सभागृहाचे लक्ष वेधणार. परतूर विधानसभा मतदारसंघातील विकास कामांच्या संदर्भात आमदार लोणीकर यांची जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात आढावा बैठक संपन्न. घरकुल बांधकाम मोफत वाळू वाटपाच्या शासनाच्या धोरणाचे आमदार बबनराव लोणीकर यांच्याकडून स्वागत. जालना जिल्ह्यातील वाळू चोरी रोखण्याबाबत अबन आमदार बबनराव लोणीकर यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. सागर राजपूत, परतूर, जालना.
तर एक ब्रास चोरता येत नाही. ते ऑनलाईन आहे, कलेक्टरला दिसतंय, तहसीलदारला दिसतंय, स्क्रीन पडद्यावर सेक्रेटरीला दिसतंय आणि गाडीचं ग्रेनाईटचं माप होतंय. बबनराव लोणीकरनं एक लाख ब्रास घेतल्या आणि एक लाख पाच ब्रास जास्त नेले तर ते पैसे भरावा लागतो, त्याला दंड लागतो. तर ते धोरण आणले वाळूचं महाराष्ट्रात. आता किती यशस्वी होईल का फेल होईल सांगता येत नाही. हे शासकीय कामाला वाळू देण्याचा विषय होता, तो आता बऱ्यापैकी मार्गी लागेल. घरकुलाला मोफत वाळूचाही ते धोरण मुख्यमंत्र्यांना भेटून तेलंगणाचं उदाहरण देऊन आपण ते हे केलंय. ते हे लोक पंचवीस पंचवीस वर्ष इथं ठाण मारून बसले, ते काढले पाहिजे.